नमस्कार. महाराष्ट्र कुळ वहिवाट आणि शेतजमीन कायदा हा महाराष्ट्रातल्या कुळ वहिवाट, शेतजमिनी, त्यांची खरेदी विक्री या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा कायदा आहे. आता याच कायद्यातील तरतुदीनुसार महाराष्ट्रामध्ये जी व्यक्ती शेतकरी नाहीये त्या व्यक्तीला शेतजमीन खरेदी करता येत नाही किंवा शेतकरी नसलेल्या व्यक्तीच्या लाभात शेतजमिनीचं इतर कोणत्याही प्रकारे हस्तांतरण करता येत नाही. शेतकरी नसलेल्या व्यक्तीच्या लाभात हस्तांतरण करण्यास आपल्याकडे सक्त आणि स्पष्ट मनाई आहे आणि या कायद्याचं उल्लंघन करून जर व्यवहार करण्यात आला तर तो कायदेशीर कचाट्यात सापडू शकतो. म्हणजे एक तर नक्की की महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला शेतजमीन खरेदी करायची असेल तर आपण शेतकरी असणं, आपल्या नावावर शेतजमीन असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता याच्यात अजून एक गैरसमज आहे, तो म्हणजे तुमची शेतजमीन ही महाराष्ट्रातच असली पाहिजे का? तर असं काही बंधन नाहीये. सबंध देशभरात कुठेही तुमची शेतजमीन असेल, तुमच्याकडे कुठल्याही देशातल्या जमिनीचा शेतकरी दाखला असेल तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये शेतजमीन खरेदी करू शकता. त्यामध्ये कोणतीही कायदेशीर अडचण किंवा संकट अजिबात नाही. आता याच्यात अजून एक प्रश्न काही काही वेळा उद्भवतो, तो म्हणजे भूसंपादनाचा. आता आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की जेव्हा विविध प्रकल्प केले जातात ते प्रकल्प काय हवेत केले जाऊ शकत नाहीत, त्याच्याकरता जमीन लागते. आणि मग जिथनं प्रकल्प जात असतो, जिथे त्या प्रकल्पाचं काम असतं, तिथली जागा शासनाद्वारे विविध प्रकारे संपादित केली जाते. काही वेळेला ते रितसर भूसंपादन होतं, काही वेळेला त्या जमिनी थेट खरेदी केल्या जातात. मग प्रश्न असा येतो की समजा एखाद्या व्यक्तीची किंवा एखाद्या कुटुंबाची सगळी जमीन जर भूसंपादनामध्ये गेली आणि परिणामी त्याच्याकडे शेतजमीन उरलीच नाही, तर मग त्याला पुढे भविष्यकाळात शेतजमीन खरेदी करता येते का? याच्याकरता आपल्याला महाराष्ट्र कुळवहिवाट शेतजमीन कायदा आणि त्यामध्ये दोन हजार चौदा साली झालेली सुधारणा लक्षात घ्यायला लागेल. आता दोन हजार चौदा साली या कायद्यामध्ये जी सुधारणा झाली त्यांनी एक स्पष्टीकरण या कायद्यामध्ये समाविष्ट करण्यात आलं. ते स्पष्टीकरण आपण प्रत्यक्ष वाचूया. ते स्पष्टीकरण असं म्हणतं, for the purpose of this section the expression agriculturist shall include any person and his heirs whose land has been acquired for a public purpose and who, as a result of such acquisition, has been rendered landless from the date of such acquisition.
म्हणजे या कायदेशीर तरतुदीकरता, म्हणजे शेतजमीन खरेदीची जी कायदेशीर तरतूद आहे, शेतजमीन हस्तांतरणाची जी कायदेशीर तरतूद आहे, त्या कायदेशीर तरतुदीपुरता जर विचार करायचा झाला तर ज्या व्यक्तीचं ज्या व्यक्तीची सगळी जमीन संपादित झालेली आहे आणि अशा संपादनामुळे ती व्यक्ती भूमिहीन ठरत असेल तर ती व्यक्ती आणि तिचे वारस यांना कायद्याने शेतकरी समजता येईल. म्हणजे जर असं झालं असेल की एखाद्या व्यक्तीची सगळी जमीन भूसंपादनात गेली असेल, त्याच्यामुळे ती व्यक्ती भूमिहीन झाली असेल, तर अशी व्यक्ती आणि अशा व्यक्तीचे वारस महाराष्ट्राकरता शेतकरी ठरतात आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये शेतजमीन खरेदी करता येते. मध्यंतरी या संदर्भात मला कोणीतरी एक पोस्ट किंवा व्हिडिओ पाठवला होता, त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की भूसंपादनापासून अमुक एक कालावधीपर्यंतच तुम्हाला त्या तरतुदीचा फायदा घेता येतो किंवा शेतजमीन विकत घेता येते. पण आपण आत्ता जे स्पष्टीकरण वाचलं त्यामध्ये भूमिहीन झालेली व्यक्ती आणि तिचे वारस या दोघांचा समावेश आहे. आणि जोवर एखादं कुटुंब वाढत राहतंय, त्याची वंशवेल पुढे पुढे जात राहते, तोवर त्या व्यक्तीचे वारस दर ठराविक काळाने वाढत राहणार आहेत आणि काही ठराविक काळाने नवीन वारस जन्माला येणार आहेत. साहजिकच भूसंपादनामुळे भूमिहीन झालेल्या व्यक्तींना ठराविक तारखेपासून ठराविक कालावधीपर्यंतच शेतकरी समजण्यात येईल अशी कायदेशीर तरतूद किमान या स्पष्टीकरणात तरी नाहीये आणि तशी कायदेशीर तरतूद इतरत्र असल्याचं किमान मला तरी आढळलेलं नाही. आणि साधा तर्काचा जर विचार केला तर भूमिहीन व्यक्ती आणि तिच्या वारसांना शेतकरी समजण्यात येण्याच्या तरतुदीमुळे त्याला असं कालमर्यादेचं बंधन घालताच येणार नाही. हे अतिशय समजायला सोपं आहे. पण तरीसुद्धा उगीचच गोंधळ वाढवण्याकरता किंवा अर्धवट ज्ञानामुळे काही लोकांनी चुकीची माहिती पसरवलेली आहे. अशा माहितीपासून सावध राहा आणि आपलं किंवा आपल्या परिचितांचं भूसंपादन झालं असेल, त्यामुळे आपण भूमिहीन झाला असाल आणि त्यांना आता शेतजमीन घ्यायची असेल तर या कायदेशीर तरतुदीचा वापर करून त्यांना शेतजमीन घेता येईल. त्याच्याकरता फार फार तर भूसंपादनात जी जमीन गेली आहे त्या सगळ्या जमिनीचा तपशील किंवा संबंधित कागदपत्र आपण संबंधित कार्यालयातनं मिळवून ठेवा. म्हणजे आजच तुम्हाला शेतजमीन खरेदी करायची असेल किंवा नसेल, पण ती कागदपत्र वेळीच जर तुमच्याकडे असतील तर त्या कागदपत्रांचा योग्य वेळी तुम्हाला वापर करता येईल. म्हणजे तहान लागल्यावर विहीर खोदायला लागलो असं व्हायला नको. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.